हाय फ्रेंड्स, prerna's Homemade रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि दिवाळी म्हटली की सगळ्यांना पहिला चकली आठवते. चकली ही खुसखुशीत आणि आतून पोकळ असलेली असावी. दिवाळीत आपल्याला खूप कामं असतात. अशा वेळी आपल्याला चकलीची भाजणी करायला कधी कधी वेळ मिळत नाही. अशा वेळी झटपट अशी आपण बिना भाजणीची चकली कशी बनवायची ती बघणार आहे. यासाठी आपल्याला कुठलीच पूर्वतयारी करायला लागत नाही. एकदम झटपट अशी आपण ही चकली बनवू शकतो. चला तर मग उशीर न करता आपण रेसिपीला सुरुवात करू. इथं मी मिक्सरचे छोटं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी 1 कप पोहे घेतलेले आहेत. आपण हे कांदा पोहे बनवतो ना, ते पोहे घेतलेले आहेत. मी इथं छोटं घेतलेलं आहे मिक्सरचं भांडं, तुम्हाला वाटलं तर मोठं घ्या. आता हे आपण याची बारीक एकदम पावडर करून घेणार आहोत. तर अशी आपल्याला ही पावडर करून घ्यायची आहे. आणि आता आपण असं परातीमध्ये हे चाळून घेणार आहोत. आता जॉब करणाऱ्या महिलांना अजिबातच असं भाजणी वगैरे करायला वेळ मिळत नाही, तर अशा वेळी त्यांनी ही चकली करायला हरकत नाही. एकदम झटपट होते आपली ही. 10 ते 15 मिनिटात आपली ही चकली बनवून तयार होते. आता जे राहिलेले आहे ते बाजूला काढून घेऊ. आता परत आपण मिक्सरमधून अर्धा कप फुटाण्याची डाळ आपण बारीक पावडर करून घेणार आहोत. याला डाळवं पण म्हणतात. आता ह्याची पण आपण पावडर करून घेणार आहोत. आता हे पण आपण चाळून घेणार आहोत. आणि चाळणीवरती असा कचरा राहतो, तो आता आपण बाजूला काढून घेऊ. आणि त्यामध्ये आता आपण 1.5 कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आणि हे पण आता चाळून घेणार आहोत आपण. आता हे सगळं आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ.
आता यामध्ये आपण कोरडे मसाले घालून घेणार आहोत. 2 चमचे लाल तिखट घेतलेला आहे, हिंग, धना पावडर, जिरे पावडर, ओवा, मीठ, अर्धा चमचा हळद घेतलेली आहे आणि 2 चमचे तीळ घेतलेले आहेत पांढरे. आता हे सगळं आपण यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपण तेल गरम करून घेणार आहोत. एकदम कडकडीत असं हे तेल गरम करून घ्यायचं आहे. आपली तेलाच्या किटलीमध्ये जी पळी असते ना त्याच्याने मी 2 पळी तेल घेतलेलं आहे. आणि तेल गरम झालं का नाही हे कसं ओळखायचं, थोडंसं आपण पीठ घालून घेणार आहे त्याच्यामध्ये. असे बुडबुडे यायला लागले की आपले हे तेल गरम झाले समजायचं. आता हे आपण या पिठामध्ये घालून घेणार आहोत. आणि हे तेल घातल्यानंतर लगेच आपण हाताने मिक्स करायला जायचं नाही, थोडंसं चमच्याने हलवून घ्यायचंय, कारण आपण तेल कडकडीत असं गरम केलेलं आहे, हाताला वगैरे चटका बसू शकतो. त्यामुळे आपल्याला चमच्याने सुरुवातीला असं हलवून घ्यायचंय आणि थोडंसं कोमट झालं की आपण मग हाताने मिक्स करून घेणार आहोत. आता 2 हाताने आपण मध्ये हे पीठ असं चोळून घेणार आहोत, म्हणजे व्यवस्थित ते तेल आहे ते सगळं पिठाला व्यवस्थित लागेल. तेल व्यवस्थित पिठाला लागले की चकली एकदम छान अशी खुसखुशीत होते. त्यामुळे हे तेल व्यवस्थित या पिठाला लावून घ्यायचं आणि असा मुटका झाला की आपलं तेल हे व्यवस्थित या पिठाला लागलेलं आहे समजायचं. आता इथं गॅसवरती मी पाणी गरम करत ठेवणार आहे. 1.5 कप पाणी घेतलेलं आहे मी इथं आणि हे चांगलं असं गरम करून घ्यायचं आहे. तर इथं हे पाणी गरम झालेलं आहे. आता या पिठामध्ये आपण थोडं थोडं करून घालणार आहे, एकदम घालायचं नाही, थोडं थोडं करून घालायचंय.
आता पाणी गरम आहे, त्यामुळे आपल्याला हे सांभाळून जरा करायचं आहे थोडंसं मिक्स. आता हे बाकीचं आहे ते पण आपण घालून घेतलेलं आहे. इथं बरोबर 1.5 कप एवढं पाणी व्यवस्थित होतं. आणि इथं आता आपण चांगलं असं व्यवस्थित असं मळून घेणार आहोत. आता इथं आपण हा गोळा बनवून घेतलेला आहे. आता हे आपण थोडं थोडं याच्यामधलं घेऊन चांगलं असं पाणी, गरम पाणी लावून आपण मळून घेणार आहोत. आता याच्यातलं थोडंसं घ्यायचंय आपल्याला, जेवढ्या आपण चकल्या बनवणार आहे तेवढ्याच आपल्याला घ्यायचंय. आणि हे गरम पाणी असं लावून लावून आपल्याला चांगलं असं मळून घ्यायचंय. तुम्ही जर व्यवस्थित मळलं नाही तर चकली ती मोडते, त्यामुळे हे असं पाणी लावून व्यवस्थित आपल्याला मळून घ्यायचंय. आणि आता हे चकलीच्या साच्यामध्ये आपण घालून घेणार आहे. हा चकलीचा साचा आहे. आता ही काटेरी साईड आहे ती आपण बाहेरच्या साईडला करणार आहे आणि अशी गुळगुळीत आहे ती आतमध्ये करणार आहे. म्हणजे ती बाहेरच्या साईडला केली ना की आपल्या चकलीला काटे छान येतात, अशी काटेरी चकली होते. त्यामुळे ही काटेरी अशी खरखरीत साईड लागते ती आपल्याला बाहेरच्या साईडला करायची आहे. थोडंसं आता आपण साच्याला असं तेल लावून घेणार आहोत सगळीकडे, म्हणजे पीठ चिकटणार नाही कुठे. तर परत थोडंसं आपण पाणी लावून मळून घेऊ. आता हे साच्यामध्ये आपण व्यवस्थित असं घालून घेऊ आणि एकदम दाबून घालायचंय, कुठेही त्याच्यामध्ये हवा अशी राहिली नाही पाहिजे. जर त्याच्यामध्ये हवा राहिली तर मग ती चकली अशी आपण चकली करताना तुटते, त्यामुळे एकदम आपल्याला हे दाबूनच भरायचंय, म्हणजे चकल्या छान होतात.
आता इथं मी हे ताट घेतलेलं आहे, त्याच्या पाठीमागच्या साईडला मी चकल्या करून घेणार आहे. आता थोड्या अंतरावरती धरून आपल्याला हे चकली करून घ्यायची. तर खूप छान अशी चकली होतात आणि काटे पण असे छान यायला लागलेले आहेत चकलीला. आता आपण थोड्या चकल्या करून घेऊ आणि मग राहिलेल्या बाकीच्या आपण नंतर करू. या अशा थोड्या थोड्या चकल्या करून मग तळून घ्यायच्या. एकदम करून ठेवायच्या नाही, नाहीतर मग अशा त्या कोरड्या होतात. हे थोड्या थोड्या करून घ्यायच्या आणि मग अशा तळून घ्यायच्या. तर इथं मी या एवढ्या करून घेतलेल्या आहेत, बाकीच्या मी नंतर करून घेणार आहे. आता इथं तेल गरम करत ठेवलेलं आहे. छोटासा आपण गोळा त्याच्यामध्ये घालून घेऊ, तेल गरम झाले की नाही. आणि असे छोटे बुडबुडे यायला लागले की समजायचं आपलं तेल गरम झालेलं आहे. तेल चांगलं गरम झालं पाहिजे तरच आपल्या चकल्या व्यवस्थित होतील. जर तेल गरम झालेले नसेल आणि तुम्ही जर त्याच्यामध्ये चकल्या सोडल्या तर त्या विरघळायची शक्यता असते. त्यामुळे तेल आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे आणि मगच त्यामध्ये चकली सोडायची. पहिला तेलाचं टेम्परेचर चेक करायचं. 2 ते 3 मिनिटात आपली ही चकली तळून होते आणि या चकल्या अशा तळायला खूप वेळ लागत नाही. आता इथं हे आपल्या तळून झालेले आहे. तर इथे ही पहिली बॅच झालेली आहे, बाकीचे पण आपण आता तळून घेणार आहोत. तेल व्यवस्थित गरम असेल तर चकली अजिबात विरघळत नाही.
तर इथं आपल्याला काही गरज नाही भाजणी वगैरे करायची, आपण बिना भाजणीच्या पण चकल्या बनवू शकतो आणि खूप छान अशा होतात ते कुरकुरीत खुसखुशीत आणि आतून पोकळ असे आपले ह्या चकल्या बनवून तयार होतात.
अगोदर करायचं, नंतर
तर बघू शकता किती छान अशी हे वरती चकलीला असे काटे आलेले आहेत. आणि ही चकली संपेपर्यंत अशी खुसखुशीत राहते. तर इथं ह्या आपली दुसरी बॅच तळून झालेली आहे. तशाच आपण बाकीचे पण तळून घेणार आहोत. तर इथं ह्या बाकीच्या आपण राहिलेल्या आहेत ते तळून घेणार आहोत. इथं या सगळ्या आपल्या तळून झालेल्या आहेत चकल्या. तर बघू शकता किती छान अशा चकल्या झालेल्या आहेत. कुठलीच पूर्वतयारी न करता आपण ह्या झटपट अशा चकल्या बनवलेल्या आहेत. भाजणी करायची काहीच गरज नाही, बिना भाजणीच्या पण चकल्या छान होतात. आणि बघू शकता कुठेही ही अशी तेलकट अशी दिसत नाहीये चकली. खूप छान अशा चकल्या तयार होतात या. आणि दिवाळीलाच नाही, तुम्हाला असं आधेमध्ये सुद्धा खायची इच्छा वगैरे झाली तरी तुम्ही ह्या झटपट अशा बनवून खाऊ शकता. तर इथं आपल्या बिना भाजणीच्या चकल्या तयार झालेल्या आहेत. वरून खुसखुशीत आणि आतून पोकळ अशा या आपल्या चकल्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही आवाज सुद्धा किती छान येतोय बघा. तुम्हाला मी तोडून सुद्धा दाखवते. बघा किती खुसखुशीत अशा आपल्या चकल्या तयार झालेल्या आहेत आणि कुठेही अशी तेलकट दिसत नाहीये. तर या दिवाळीला नक्की तुम्ही ट्राय करून बघा बिना bhajanichi chakli आणि कशी झाली ही कमेंट करून सांगायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर YouTubeला प्रेरणा's होममेड रेसिपी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.